नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
यांच्या विचारानं आजच्या या सभेमध्ये तिन्ही पक्षाचे अधिकृत उमेदवार, तुम्हा सर्वांचे लाडके पैलवान चंद्रहारजी पाटील साहेब, त्यांच्या समवेत आलेले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेबजी कोडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे बंटीभाई दुधाळ साहेब, सागर पाटील मोठे, या ठिकाणचे मोठे साहेब आणि या ठिकाणी गुरु साहेब, या ठिकाणी आलेले सर्वच तरुण मित्रांनो, सिद्धनाथहून आलेले आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष संतोषजी शिंदे, आज तरुण मित्रांनो, खरोखरच ही निवडणूक अतिशय अटीतटीची आहे. ही देशाची निवडणूक आहे, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतची निवडणूक आहे. आज एक दिशा देणारी ही ह्या ठिकाणची एक निवडणूक आहे. आज स्थानिक मुद्दे असतील, पण देश लेवलचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांसाठी आज आपण ही निवडणूक होत आहे. आज ही निवडणूक होत असताना गेल्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही बघितलं, तिकीट वाटप होण्यापासून आज तिकीट या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून तिन्ही पक्षाचे, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ते आज अधिकृत उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील साहेबांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आज उमेदवारी मिळत असताना तुमचं आमचं या ठिकाणी काम आहे. आज बऱ्याच बॉडी या तालुक्यामध्ये उठत आहेत, कोण कोणाच्या पाठीमागे, कोण कोणाच्या स्टेजवर आहे, परंतु आज या जत तालुक्याचा विकासाचा जर काय पालट करायचा असेल तर आज एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार या ठिकाणी पक्षाने या ठिकाणी उमेदवार दिले. मगाशी पाण्याचा विषय झाला. आज भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आपण बघतोय 84 पासून ही योजना अस्तित्वात आली आणि आजही आज त्या ठिकाणी पाणी येणं दुर्मिळ झालेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांनी 6 टीएमसी पाणी आपल्या जत तालुक्याला दिलं. 6 टीएमसी पाणी दिल्यानंतर आज विस्तारित योजना आपल्या या ठिकाणी मंजूर झाली. विस्तारित योजनेचं आज काम या ठिकाणी चालू झालं. एक दोन वर्षामध्ये ह्या ठिकाणी पाणी येईल. परंतु आज तरुण वर्गाला यांना हाताला काम पाहिजे. आज अतिशय स्वतः एक पैलवानांनी या ठिकाणी जाहीरनामा काढलेला आहे.
खरोखरच बारकाईनं जर बघितल्यानंतर त्यांनी जाहीरनामा अतिशय चांगला काढलेला आहे. मी स्वतः त्या ठिकाणी बघितल्यानंतर आज गावामध्ये तरुणांचे फळे आहेत. आज प्रत्येक जागी आज जर आपण बघितलं की कुस्तीचं मैदान असेल किंवा शारीरिक दृष्टी व्यायाम जर करायचं असलं तर आज पैलवानसारखी तब्येत आज आपल्याला हुडकून या ठिकाणी मिळत नाही. पण त्यांचा दृष्टिकोन असा ठरवला आहे की गाव तिथं तालीम, गाव तिथं व्यायामशाळा आणि प्रत्येक ठिकाणी आज सांगली जिल्ह्यामध्ये करण्याचं त्याने घाट घातलेला आहे. आज खानापूर जिल्ह्यामध्ये भारतात तालीम नाही अशी या ठिकाणी आज तालीम करण्याचं त्या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. आज विकासाच्या दृष्टीने जर बघितलं की जिल्हा परिषदचे सदस्य होते, त्या ठिकाणी बाबासाहेब कोडे होतो, मी होतो, त्या ठिकाणी सभापती म्हणून त्या जिल्हा परिषदमध्ये काम केलं. त्यावेळेला सुद्धा पैलवान असून सुद्धा जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी प्रश्न सर्वसामान्य जनतेसाठी प्रश्न मांडणे आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास काय असतोय, विकासाची गंगा नेण्याचं त्या खानापूर मतदारसंघात नेण्याचं काम त्यांनी केलं. आज बलाढ्य शक्तीला त्या ठिकाणी त्यांनी पाडून त्या जिल्हा परिषदमध्ये आलेले आहे. त्यावेळेला सुद्धा अशीच कुस्ती होणार आहे. कोण नुरा कुस्ती म्हणताय ती नुरा कुस्ती नाही आहे. आज त्यांचा इतिहास तुम्हाला माहित नाही, पण इतिहास मला माहित आहे. अवघ्या 10 मतांना आहे, पण ती कुस्ती फार मोठी होती. त्या कुस्ती त्या ठिकाणी त्यांनी जिंकले आणि जिल्हा परिषद त्यावेळेला एक वेळेला गाजवलं. त्यावेळेला आम्ही सभापती, उपसभापती कोडक साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते. आज जिल्हा परिषदमध्ये अतिशय चांगलं काम केले. निश्चितपणानं तिकीट सहजासहजी मिळत नाही. त्याचं गुण कर्तृत्व काय तर बघितल्याशिवाय एवढ्या मोठ्या लोकसभेचं तिकीट उद्धवजी ठाकरे असतील किंवा हे असतील मिळणं शक्य नाही. काहीतरी अभ्यास त्याला पूर्ण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक एक पक्ष एक एक खासदार निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे. मग ह्या ठिकाणचे पैलवानाला तिकीट देत असताना त्याचं बॅकग्राऊंड असेल, सांगली जिल्ह्याचं मतदारसंघाची परिस्थिती असेल, प्रत्येक तालुका निहायचं प्रश्न असेल, ते बघून ह्या ठिकाणी तिकीट जाहीर झालेलं आहे. एवढं सोपं तिकीट असं जाहीर झालेलं नसतं. आज कोण तर उठतंय, काय तर बोलतंय, पण कुठल्याही बोलथापाला बळी न पडता त्यांच्या पाठीमागं वेळ थोडा राहिला. आज त्यांना या ठिकाणी बोलायचं आहे. माझ्यापेक्षा त्यांचे विचार या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आहे. आम्ही या ठिकाणी रोजच आहोत. आज दरीबडची तरुणांना माझ्या विनंती आहे की तुम्ही खंबीरपणाने या ठिकाणी उभा राहावा. येणाऱ्या 7 तारखेला मशाल हे चिन्ह आहे. मशालच्या चिन्हाच्या समोर आपण बटन जाऊन भरघोस मताने त्या ठिकाणी विजय करा. 4 तारखेला यांच्या.